आपली मागच्या वर्षी 5 एकर कपाशी होती, तर आपण आपल्याला 17-18 ॲव्हरेज बसलो होतो. पण तणनाशक न वापरल्यामुळे गवत खूप झालं होतं आणि निंदायला खूप पैसे लागले होते. त्याच्यामुळे आता सुरुवातीलाच आम्ही लागवडीच्या आधी आपलं बीजनाशक वापरतो आहे आणि बीज प्रक्रिया पण करून घेतो आहे थोडं. आणि यावर्षी टार्गेट आहे का आपल्याला 20-25च्या पुढंच ॲव्हरेज भेटलं पाहिजे.
निश्चितच शंकर भाऊचं ह्यावर्षी कपाशी लागवडीचं जे व्यवस्थापन असेल आणि यातून जे उत्पादन त्यांनी जो आकडा निश्चित केलेला आहे टार्गेटचा, 20 क्विंटलच्या पुढं आपल्याला उत्पादन मिळालं पाहिजे, ह्या अनुषंगाने आपण सगळे प्रयत्न करत आहोत. मागच्या वर्षी 5 एकर होती, 17.5-18 क्विंटलचं उत्पादन त्यांना मागच्या वर्षी मिळालं, परंतु ह्या वर्षी आपण थोडीशी दुरुस्ती करत आहोत. 4x1नी लागवड, 4x1 वरती लागवड करून कपाशीच्या वेळच्या वेळी शेंडे मारून रोग कीड नियंत्रण, खत व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन यावरती आपलं अचूक लक्ष राहणार आहे. तसेच मागच्या वर्षी काही ज्या किरकोळ चुका झाल्या असतील त्या सुधारण्याच्या अनुषंगाने हे थोडेसे काही जे प्रयत्न आहे ते आपले चालू आहे. लागवड केल्यानंतर योगायोगी आत्ता पाऊस झालेला आहे. लागवड झाल्यानंतर ह्या ओलीवरती आपण 48 घंट्याच्या आत बीजनाशक, कपाशीमध्ये बीजनाशकाची गवत उतरू नये म्हणून आपण या ठिकाणी फवारणी करून घेणार आहोत. तसेच कीटकनाशक आणि बुरशीनाशक याची बीज प्रक्रिया त्यांनी मानस व्यक्त केला, परंतु सदर बियाण्याला बुरशीनाशक कीटकनाशकाची बीज प्रक्रिया ही केलेली आहे. फक्त आपण आता लागवडीपूर्वी 1 तास अगोदर जीवाणू संवर्धन आणि ट्रायकोडर्मा याची बीज प्रक्रिया फक्त आपण आता या ठिकाणी करून घेणार आहोत. आणि मग ह्या अनुषंगाने रानाची निवड असेल, लागवडीचं अंतर असेल, बियाणे योग्य बियाण्याची निवड असेल, बीज प्रक्रिया असेल, लागवडीचं योग्य अंतर असेल, तण नियंत्रण असेल, पिकातील आंतर मशागत असेल, रोग कीड नियंत्रण असेल, पाणी व्यवस्थापन असेल, ह्या तर 130-140 दिवसातील ह्या सगळ्या गोष्टी आहे. ह्या पूर्ण समर्पणाने आणि जीव ओतून तन मन धनाने ह्या ज्या गोष्टी करणार आहेत हीच खऱ्या अर्थानं त्या भगवंताची भक्ती आहे. आणि ह्या अनुषंगाने या सगळ्या गोष्टी करून अपेक्षित उत्पादनाचा जो आकडा आहे त्यापर्यंत जाण्याचा त्यांचा मानस आहे. आणि ज्यावेळेस अपेक्षित उत्पादन त्यांना ज्यावेळेस मिळेल, त्यांच्या चेहऱ्यावर जे हसू फुलल तेच खऱ्या अर्थानं त्या पांडुरंगाचं दर्शन आहे.